नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता गावी आलो आहे आणि आज आहे प्रजासत्ताक दिन. तर तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता मी चाललो आहे मराठी शाळेमध्ये, तिथे झेंडावंदन करणार आहेत. तर मी आता तिकडे जातो आहे आणि माझ्यासोबत आहे आपला फंटर आहे दुर्विल बाबू. दुर्विल बाबू, हाय कर. तर आता आम्ही दोघेजण चाललो आहे, कारण का वाडीत कोण पोरं राहिले नाहीत. आता पोरं आज येणार आहेत गावाला क्रिकेट खेळायला. तर अजून ट्रेन काय आली नाही, लेट आहे ट्रेन जरा. तो म्हणजे मी जातो मस्त की शाळेत, लहानपणीची मजा घेतो. खूप वर्षानंतर चाललो आहे शाळेत झेंडावंदनला. चला जाऊया डायरेक्ट आता मराठी शाळेत, दाखवतो मी तिकडे जातो कसं काय करतात ते सगळं. चला जिलेबी खायला या नक्की. मित्रांनो, मी आता पोचलो आहे मराठी शाळेमध्ये आणि भिंतीवरती तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांचं किती सुंदर असं चित्र काढलं आहे. आणि ही आपल्या मराठी शाळेतली सगळी पोरं आहे तिकडे.
परेड सावधान. श्रीमान, अपना इस पे ध्वज फहराए. एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दे. एक साथ राष्ट्र की शुरू करेंगे, शुरू कर.
हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे, एक साथ झंडा के शुरू करेंगे, शुरू कर।
तिरंगा
की भारत माता की।
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. वंदे वंदे वंदे. Golden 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 golden. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन.
चिराग
1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4.
परेड विश्राम।
तर मित्रांनो, आता मराठी शाळेतलं ध्वजारोहण झालं आहे, म्हणजे झेंडावंदन झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे ग्रामपंचायतीमध्ये. तर हायस्कूलची पोरं येणार आहेत तिकडून, तर त्यांचा आता वेट करतो आहे. ते आले की मग ग्रामपंचायतीचं मग ध्वजारोहण करू. चला आता जाऊया ग्रामपंचायतीमध्ये.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की Golden golden India golden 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 India golden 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 India golden. Vande Mataram, Vande Mataram, Vande Mataram. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय किसान. 1 2 3 4.
परेड सावधान. सिर्फ स्क्वाड के लिए ऑर्डर. स्क्वाड तुरंत संचालन शुरू कर.
श्रीमती जी अपना से दोष पाए रही.
एक साथ राष्ट्रध्वज के लिए सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्र की शुरू कर.
एक साथ राज्यगीत शुरू कर.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
जय जवान, जय जवान, जय जवान. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
आपल्या गावाचे सुपुत्र अशोक तांबे यांनी इथे सुंदर असं गाणं सादर केलं.
प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनांचा जयोस्तुते, जयोस्तुते श्री महामंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे.
यशोयुता वंदे. जयोस्तुते जयोस्तुते श्री महामंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे. जयोस्तुते. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची, राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची. स्वतंत्रता भगवती श्रीमती राज्ञी तू त्यांची, परवशतेच्या नभात तुझी आकांक्षी होशी. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे. जयोस्तुते जयोस्तुते श्री महामंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे. गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली, गालावरच्या कुसुमी किंवा कुसुमांच्या गाली. स्वतंत्रते भगवती तूच जी विलसतसे लाली. तू सूर्याचे तेज उधजिवे गांभीर्यही तुझी. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे. जयोस्तुते. हे अधम रक्त रंजिते सुजन पूजिते श्री स्वतंत्रते. तुझ्यासाठी जनन ते मरण, तुझ विना मरण ते जनन. तुझ सखल चराचर चरण चराचर चरण. श्री स्वतंत्रते, श्री स्वतंत्रते, जयोस्तुते जयोस्तुते श्री महामंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे, यशोयुता वंदे, वंदे वंदे वंदे. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे
इथे तुम्ही बघू शकता की आपल्या गावातील महिलांनी राष्ट्रध्वजासमोर सुंदर अशी शपथ घेतली आहे.
याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या
प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा
लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा
यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद, काळजी घ्या.